आकाशासार संकट सुद्धा येणार या नावाने टळल्या जातं. म्हणून नाम तिथं कलियुग नाही. मग हे ऐकल्यानंतर राजा परीक्षितीला बरं वाटलं आणि सांगितलं, तुला मी चार ठिकाणी राहायला देतो. कोणच्या? द्वितंच मद्यंच पिशितंच वेश्याः. चार ठिकाणी राहण्यासाठी दिले. काय? द्वितपान, मद्यपान, व्याभिचार आणि हिंसा. द्वित कळतंय का तुम्हाला? दूध दूध नसलं कळत तर जुगार. जुगार जर कळत नसलं तर अजून सांग का? हा, भाऊनी सांगितलं पत्ते, बरोबर आहे का नाही? तिथं कलियुगाला राहण्यासाठी जागा दिली जिथं असत्य बोलल्या जातं. दुसरी जागा दिली मद्यपान. मद्यपान म्हणजे मदिरालय. आणि मावशा व मदिरालय कळतं का तुम्हाला? नाही ना? जे झुलत येतात ना संध्याकाळी, झुलत येतात का नाही? हा, दारू त्या ठिकाणी जागा, दुसरी जागा दिली. आता तिसरी जागा कलियुगाला राहायला दिली ती व्याभिचार म्हणजे वेश्यालय, जिथं सामान्य स्त्रियांचा धंदा असतो, ती एक जागा राहण्यासाठी. आणि चौथी जागा हिंसा, ज्याला कसाईखाना म्हणतात, खाटीखाना म्हणतात, जिथे जनावरांना कापल्या जातं, तिथं कलियुगा राहण्यासाठी. भागवत संघ अभ्यर्थी तदा तस्मै स्थानानि कलयो ददो द्वितं पानम श्रेयसुणा यत्र धर्मश्चतुर्विधः. हे चार स्थान राजा परीक्षितीने कलियुगाला राहण्यासाठी दिले. कलियुगाने सांगितलं, महाराज एखादं तरी स्थान चांगलं राहण्यासाठी द्या. किती स्थान राहण्यासाठी दिले? चार. कोणचे? पत्ते. जे जे पत्ते खेळते त्यांच्यावरती कलियुगाचा प्रभाव राहणार, लक्षात घ्या. खेळतंय का कोणी? तर ज्यांचे ज्यांचे मालक खेळत असतील त्यांना सांगा, तुमच्या डोक्यात कलियुग बसल. वा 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 वा, चांगले भाग्यवान आहेत बघा. जे जे खेळतात त्यांचे घर बर्बाद झाले. जे जे दारू पितात त्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्हाला कलियुग प्रभाव दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला सांगतो, पत्ते मंदिरात खेळत जरी नसले तर आजकालची तरुण पिढी मोबाईलमध्ये खेळती रम्मी गेम, बघा तिथं पण कलियुग आहे, आहे का नाही? अहो सगळ्यात जास्त पहिले सप्तव्यसन होते, बरोबर आहे की नाही? किती होते? किती? सप्त. द्वितंच मद्यंच पिशितांच वेश्या पापार्ध चौर्यं परद्वार सेवा इत्यादि नरक घोराति घोरम इत्यादि नरक घोराति घोरम. द्वितंच मद्यंच पिशितंच वेशा पापार्ध चौरम परद्वार सेवा, हे सप्त व्यसन आहेत. परंतु पूर्वीच्या काळात हे सात व्यसन सांगितले, या कलियुगातल्या माणसाने आठवं व्यसन आणलंय महाराज.
तुम्हाला माहिती आहे का आठवं व्यसन कोणचं आहे? होय, आठवं व्यसन माहिती आहे का? नाही ना? हे सगळ्या जवळ आहे मोबाईल, आहे का नाही महाराज? हे आठवं मोबाईल, हे आठवं व्यसन आहे. हे मुलांच्या हातामध्ये तुम्ही व्यसन देताय, त्याला व्यसन लावताय. ते मुलगा इतकं हुशार आहे भाऊ, ते मोबाईल मध्ये चांगलं कधीच बघत नाही. ते वाकडे माणसं पाहतं कार्टून, त्याला चांगलं पाहायची सवयच नाही. म्हणून हे व्यसन आहे. ज्यांच्या ज्यांच्या पोरींकडे मोबाईल आहे त्यांना व्यसन लागलं समजा, वाटोळे झाले. आता कोर्टामध्ये सर्वे केला तर 80% मुलींच्या फारकती फक्त मोबाईलमुळे झाल्यात. लक्षात घ्या, हे सगळ्यात घातक आणि बेकार असेल व्यसन ते अँड्रॉइड हा मोबाईल आहे. लक्षात घ्या. तुम्हाला बोलायचं आहे ना, मालकाकडे मोबाईल आहे, त्याच्यावरती फोन करा. सगळ्यात जास्त व्यसन हे मोबाईल आहे. आणि आपल्या मुलाला नाही काही करता आलं तर कमीत कमी संस्कार देण्याचे काम करा. त्याच्या मुखामध्ये त्याला पैसा देऊ नका, धन देऊ नका, संपत्ती देऊ नका. गोविंद नाम नाही जयाच्या वंशी ते पाथर कुशी निफन्नले, वेऊनी वांज झाले व माये, पुत्र न धरी पाय गोविंदाचे. आजची परिस्थिती कलियुगामध्ये अशी मावल्यांनो की ज्याला 3 मुलं आहेत त्याला कोणी सांभाळत नाही, ज्याला 2 आहेत त्याला कोणी सांभाळत नाही, पण एका घरामध्ये एकही जरी मुलगा असेल तो आई वडिलांना सांभाळत नाही. त्याला धन कोट्यावधी देण्यापेक्षा त्याला संस्कार द्या. लक्षात घ्या, त्या प्रभूचं नाम त्याच्या मुखामध्ये घ्या. म्हणून असं म्हटलंय की जर तुम्ही आपल्या मुलाला उपदेश देऊ शकले नसताल, त्याला सत्यामध्ये आणू शकले नाहीत, त्याला त्या भगवंताचं नाम देऊ जर शकले नाहीत, तर पाथर कुशी निफन्नले वेऊनी वाज झाले हो माय, तुमच्या उदराला दगड जन्माला आल्यासारखं आहे. लक्षात घ्या. आणि जन्म देऊन सुद्धा तुम्ही वाज असल्यासारख्या, जर त्या भगवंताचं नाम त्याच्या मुखामध्ये जर नसेल तर. म्हणून संस्कार देण्याचं काम करावं. घर तर असे तुम्हाला बिल्डिंगा दिसतील, मोठमोठे घर दिसतील, पण ते घर वाहवलेले असते क्लेशाने, द्वेषाने, मत्सराने ते घर वाहवलेलं आहे. बिल्डिंग तर मोठाल्या दिसतात. चटणी भाकर खा, कुडामध्ये राहा, पत्र्यामध्ये राहा, पण संस्कारिक मुलाला जन्म घाला, त्याच्यावरती संस्कार पडतील असं त्याला बाळ कडू द्या. हे तुमच्या हातात आहे, लक्षात घ्या. वेळ होतोय. आणि मग कलियुग हे 4 स्थान राहण्यासाठी दिल्यानंतर म्हणतो मला एक स्थान राहण्यासाठी द्या ना चांगलं. मग 5वं स्थान राहण्यासाठी दिलं, कोणचं? सुवर्ण. एक 10-11 वाजले बघा, एक 5 मिनिटात मी कथा समाप्त करतो, कारण तुम्हाला झोप चालेल ना 5 मिनिटं घेतले तर.
पण बाकीच्या आमच्या मावल्या हो लांब जावं लागतं, टायमामध्ये घेतलेलं बरं असतं. वेळेच्या बंधनामध्ये आपण राहावा, वेळ कुणासाठी थांबत हो.
बंधन पाळलंच पाहिजे.
आणि अवघ्या 5च मिनिटात कथा मी संपून टाकणार आहे. पाचवं स्थान राहण्यासाठी दिलं, त्याचं नाव आहे ते पाचवं. 4 स्थानं वाईट आहेत, परंतु एक स्थान चांगलं राहण्यासाठी दिलं राजा परीक्षितीने. कोणचं? सुवर्ण. कुणा कोणाकडं सोनं आहे आता सध्या सांगा. जिथं जिथं सोनं आहे तिथं कलियुग आहे. तुम्ही म्हणता ना आता आपल्याजवळ बी काय कोण हातात अंगठ्या, कानात अलंकार, गळ्यात मणी, परंतु जे अनितीने कमवलेलं सोनं आहे, जे कष्टाने कमवलेलं सोनं आहे, तिथं कलियुग येत नाही. जे 2 नंबरचं धन असेल, चोरून आणलेलं असेल, लबाडे करून आणलेलं असेल, घरचंच पैसे नेऊन भावाकडे देऊन भावाकडून करून आणलेलं असेल, सोट्टी अशा म्हणजे आपण नाही तसं, तुमचे आपले सज्जन घेतले कथेमधले, हा सज्जन माणसं, आपलं तसं कोणी नाही, पण काही काही असतात ना, आणि मग ते घरचंच नाही सण भावाकडं करून आणलं, म्हणजे तिथं सुद्धा कलियुग आहे. मग असाच पूर्वीच्या काळामध्ये जरासंधाला संपवून पांडवांनी जरासंधाचा मुकुट आपल्या महलामध्ये आणून ठेवला होता. खूप मोठी कथा आहे, पण आपल्याला थोडं स्पर्श करतो. तो मुकुट आपल्या डोक्यावरती घातला जरासंध आपलं राजा परीक्षिती शिकारासाठी निघाला. बघा कलियुगाचा प्रभाव कसा असतो. तो मुकुट घातल्याबरोबर विचार बदलले आहेत राजा परीक्षितीचे. अरण्याकडे निघाला, शिकारीसाठी अरण्यामध्ये पोहोचला. शिकार करत असताना दिवस निघाला, टळटळ दुपारची प्रहार झालेली होती. सूर्य मस्तकावरती आलेला होता. तान्याने व्याकुळ झाला राजा परीक्षित आणि सैन्यांना सांगितलं, पाणी आहे का पाहून या. सैन्य शमीक ऋषींच्या आश्रमामध्ये गेले, पाहिलं तर आश्रम दिसतोय. तेवढ्यामध्ये शमीक ऋषींचा मुलगा शृंग ऋषी पाणी आणण्यासाठी नदीवरती गेला होता. राजा त्या ठिकाणी त्या आश्रमामध्ये गेल्यानंतर पाहिलं, इकडे तिकडे पाहिलं. राजा त्या आश्रमामध्ये पोहोचल्यानंतर शमीक ऋषी समाधी लावून बसलेले असतात. लक्षात घ्या, एवढा मोठा लोकपाल असताना, राजा असताना एक आश्रमातला संन्याशी माझ्यासमोर उभा राहत नाही. आपलंही तसंच होत असतं. ज्यावेळेस आपल्याला मान सन्मान कोणी देत नाही ना, त्यावेळेस आपल्याला क्रोध उत्पन्न होत असतो.
इकडे तिकडे पाहिलं, एक मेलेला सर्प होता. बाणाच्या अग्रभागाने तो मेलेला विषारी तक्षक नावाचा सर्प तो उचलला आणि शमिक ऋषीच्या गळ्यामध्ये टाकला. राजा निघून गेला आपल्या नगरीमध्ये सैन्यासोबत. तेवढ्यामध्ये या शमिक ऋषीचा मुलगा शृंग ऋषी पाणी घेऊन त्या ठिकाणी आला. पाहिलं तर माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये कुणीतरी मेल्याला सर्प टाकलाय. त्याच क्षणी त्या डोक्यावर गडा खाला उतरला, हातामध्ये पाणी घेतलं आणि वाणी प्रयोग त्या ठिकाणी त्या शृंग ऋषीने केला. इथे लंघित मर्यादा तक्षक सप्तमे हणे दक्षंती स्म कुलंगार चोदती मे ततद्रोहाने पाणी सोडण्यात. ज्याने कुणी माझ्या निरपराध माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये कुठलाही अपराध नसताना विषारी सर्प गळ्यात टाकून आपल्या मर्यादेचे उल्लंघन केलं असेल, 7 दिवसामध्ये याच विषारी तक्षक नागाने त्याचा दंश होऊन त्याचा मृत्यू होईल. शाप देऊन टाकला त्या ठिकाणी. डारी नाग ऋषी कंठ में नृपने किनो पाप हो न हार हो कर होतो रिंगी दिन्नो शाप. जे होणारे मायबाप होते टुक चुकत नाही. कर्म कर्माची गती गहन आहे. कर्मणो हॅपी बुद्धव्यम बुद्धव्यमच्या कर्मणा कर्मणश्च बुद्धव्यम गहना कर्मणो गती अर्जुना, कर्माची गती गहन रे. कुण्या काळी काय अनेक जन्मातले गठोडे आम्ही घेऊन जगत असतो. राजा शमिक ऋषीने डोळे उघडल्याबरोबर लक्षात आलं की मुलांना सांगितलं, अरे नीतिमंत असा असणारा राजा परीक्षितीला तू शाप दिलास. खूप मोठी आख्यायिका आपण ऐकली असेल. राजा परीक्षिती सगळं राज्य सोडून जन्मजयावरती शुकमुनींच्या आश्रमामध्ये येतात आणि शुकमुनींच्या आश्रमामध्ये आल्यानंतर नमस्कार केला, महाराज माझा 7 दिवसाने मृत्यू ठरलेला आहे, 7 दिवसामध्ये मी मरणार आहे. माणसाच्या समोर मृत्यू असताना माणसाने काय केलं पाहिजे? त्यावेळेस शुकमुनीने सांगितलं, तू स्मरण कर. राजाने सांगितलं, मी तर आयुष्यात कधी स्मरण केलं नाही, मला भगवंत कसा आठवेल? त्यांनी सांगितलं, मी तुला त्या भगवंताच्या बाळ लीळा सांगतो, भागवत सांगतो. भागवत सांगायला सुरुवात केली शुकमुनींनी. कुणाला? राजा परीक्षितीला. एक एक दिवस गेला. देहाच्या संबंधित जे नाते असणारे त्याचे कोण?
स्वतःची पत्नी असेल, स्वतःचा मुलगा असेल, नाती संबंध असतील, एक एक त्याचा मोह नष्ट केला. प्रथमतः त्याचा देहावरचा जो ममत्व होतं ते संपवलेलं आहे. पुन्हा स्वतःच्या पत्नीवरचं त्याचं ममत्व संपवलेलं आहे. आता एक एक जणांचा त्याग करतोय. सांगितलं शमिकांनी, अरे हे कोणी नाहीये तुझे, तुला एकट्याला येणे आणि एकट्याला जाणे हे आपले फक्त सुखाचे सोबती आहेत. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा आहे, कोणी कुणाचं नाही, हे आपले फक्त सखे सोयरे अपतिष्ठ आहेत, कोणी नाही रे कोणाचं.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
शुक नंदन, व्यासनंदन शुकजी त्या ठिकाणी राजा परीक्षितीला कथा सुरुवात केल्या. एका पाठोपाठ एक एक स्कंद त्या ठिकाणी राजा परीक्षितीला समजावून सांगताय की कोणीच कोणाचं नाही राजा. ज्यावेळेस माणसाचा मृत्यू समोर येतो ना, त्यावेळेस त्या भगवंताच्या लीळा आठवल्या पाहिजेत. आमचंही जीवनामध्ये असंच होत असतं, लक्षात घ्या. ज्यावेळेस आमचा मृत्यू समोर येत असतो ना, त्यावेळेस आम्हाला देव आठवत नाही हो, आम्हाला फक्त पैसा आठवत असतो. मरणाच्या दारामध्ये पडलेला असताना आम्ही म्हणत असतो, अरे माझे ते पैसे कुठे आहेत, माझ्या मुलाचं कसं होईल रे, मुलीचं कसं होईल रे, हे आमचं चिंतन असतं. बघ राजा, कोणी कोणाचं नाही रे.
बहीण कोणाची भाऊ कोणाचा, कोण कोणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
मेल्यावरती सर्व राहिले, सुटतील धागे दोर. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
राजा परीक्षितीला निरूपण करत असताना एक एक शब्दाचा बोध करत शुकमुनी करताय. आपल्या मृत्यूच्या नंतर आपलं काही नाही राजा या ठिकाणी. श्रीमद भागवत कथा राजा फक्त आपण 7 दिवस जगत असतो तर लक्षात घ्या, आठवड्याचे वार 7 असतात, 8वा दिवस आपल्या जीवनामध्ये उगत नसतो. म्हणून ज्या राजाला श्रीमद भागवत कथा 7 दिवसात सांगितले, म्हणून आजही सप्ताह 7 दिवसाचा असतो. किती? 7 दिवसाचा. आणि 7च दिवसामध्ये भागवत कथा चालते. राजा परीक्षितीला 1 दिवस गेला, 2 दिवस गेला, एक एक स्कंद निरूपण करतायत आणि 7वा दिवस उगवलेला आहे राजा परीक्षितीचा. आणि उगवल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की मरणा मारून विजयी व्हावे मरण हे माझे, मरणाचे ते कधी नसावे माझ्यावर ओझे. माझा आता कोणी नाहीये, मला कुठलाही मोह नाहीये. राजा सांगतोय शुक मुनींना, आता याच क्षणी तो सर्प काळ जरी माझ्या समोर आला ना, काळ जरी माझ्या समोर आला तर तो घाबरेल आणि माझा जीवात्मा जरी निघून गेला ना तर त्या भगवंताला जाऊन मिळणार आहे. लक्षात घ्या. नाही रे नाही कुणाचे कोणी, कोणीच नाही. 7 दिवस भागवत कथा राजा परीक्षितीला सांगितली. त्या ठिकाणी त्या राजा परीक्षितीचा जीवात्मा निघाला आणि त्या भगवंताच्या स्वरूपामध्ये विलीन झाला. ही कथा शुकमुनीने राजा परीक्षितीला सांगितली 7 दिवस. म्हणून 7 दिवस भागवत कथा चालते. ह्या भागवत कथेमध्ये ज्यांना ही कथा सांगितली, कथा घेणं गरजेचं असतं. असा प्रश्न शौनकांनी सुतजींना विचारला होता. राजा परीक्षितीचा जन्म कसा झाला, कर्म कसं केलं आणि त्याला प्राप्ती कशी झाली. म्हणून या ठिकाणी राजा परीक्षितीची कथा मी तुम्हाला सांगितली. बघा, उद्या कथेची आपली वेळ झालेली आहे, थोडा 10 मिनिटं जास्त घेतली, क्षमस्व. उद्यापासून थोडंसं लवकर येत जा, लवकर आरती संपवत जा, जेवण करत जा. 8 लाख कथा सुरू झाली पाहिजे. तुमच्या फायदा आहे, तुमच्या पदरात जास्त पडेल. आणि उद्या कृष्ण भगवंताचा जन्म असतो, परंतु ही कथा अवतार दिनानिमित्त असल्यामुळं, कारण की कथेचा नेम आहे अगोदर देवाचा जन्म आणि नंतर पुढच्या लीळा असतात. परंतु आपण असं करणार आहोत की कृष्ण जन्माला असं समजायचं, पुढच्या कथा घ्यायच्या आणि कृष्णाच्या जन्मादिवशी अष्टमी दिवशी आपण जन्म साजरा करणार आहोत. बरोबर आहे का नाही? कारण की अगोदर जन्म घ्यायचा असतो इतर कथेमध्ये, परंतु ही कथा अशा पावन शुभ मुहूर्तावरती अशी आहे की भाग्य आपलं असं की त्या दिवशी जगाचा मालक त्याचं अवतरण होणार आहे अष्टमी दिवशी. बरोबर आहे की नाही? त्या दिवशी तो कसा अवतीर्ण झाला आपण पाहणार. परंतु उद्या जन्माच्या पुढच्या ज्या कथा आहेत, कारण ह्याच्यामध्ये कथा का करावे, धुंदुकारी आख्यान भरपूर काय आहे, पण पुढच्या कथा आपण उरकणार नाही. जेवढं मला सांगायचं तेवढा प्रयत्न करेल. तरी जे काही घेण्यासारखं असेल ते घेऊन जात जा, जे काही घेण्यासारखं नसेल माझा बुद्धीचा दोष समजून या ठिकाणी सोडून देत जा. अतिशय सुंदर आपण प्रतिसाद देत आहेत, असा देत राहा. मला जेवढं स्फुरल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि या ठिकाणी सर्वांनी उभा राहा. आजचे जे कथेचे यजमान आहेत, आपले पंक्तीचे यजमान असतील किंवा जे काय कोणी असतील.